ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली मनपाच्या कल्याण पश्चिमेतील 12वे घनकचरा प्रकल्पात आग लागल्याची घटना रविवारी पहाटे घडली. या आगीत सुमारे 5 कोटी रुपये हानी झाली असावी अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. कल्याण डोंबिवली मनपाच्या 12वे येथील 100 मेट्रिक टन ड्राय वेस्ट प्रकल्पात रविवारी पहाटे 5च्या सुमारास आग लागली. पाहता पाहता आगीने भीषण रूप धारण केलं. 12वे घनकचरा प्रकल्पात सुमारे 100 मेट्रिक टन सुका कचरा जमा केला जातो. यात कचऱ्याचं विलगीकरण करून काच, लोखंड, इतर धातू, इलेक्ट्रॉनिक कचरा, भंगार, प्लास्टिक वेगळे करत उर्वरित सुका कचऱ्यापासून सुमारे 20 दिवसांची प्रक्रिया करून RDF तयार होते. ते सिमेंट कंपन्यांना पाठवलं जातं. साधारण या प्रोसेस पद्धतीमुळे प्रकल्पात सुमारे 2000 टन कचरा प्रोसेससाठी पडून असतो. रविवारी पहाटे 5 वाजताच्या सुमारास लागलेल्या या आगीमुळे प्रकल्पातील मशिनरी जळली असल्यानं या आगीमुळे सुमारे 4.5 ते 5 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती अधिकारी सूत्रांकडून मिळाली आहे. यापूर्वीही 12वे घनकचरा प्रकल्पात लागलेल्या आगीत सुमारे 2 ते 3 करोड रुपयांचं नुकसान झालं होतं. त्यानंतर सुमारे 5 महिन्याच्या कालावधीनंतर प्लांट कार्यान्वित झाला होता. वारंवार छोट्या मोठ्या आग लागण्याच्या घटना पाहता प्रशासनाने आग लागणार नाही यासाठी प्रयत्न करत यंत्रणा दक्ष ठेवणं गरजेचं असल्याचं या निमित्ताने दिसत आहे. 12वे घनकचरा प्रकल्पाच्या आगीच्या घटनेमुळे लगतचे रहिवासी आगीच्या धुराच्या त्रासाने संताप व्यक्त करत असून हा प्रकल्प बंद करावा अशी मागणी जोर धरू पाहतीये. या आगीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर 12वे गोदरेज हिल सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुनील घेगडे यांनी पालिका आयुक्तांना निवेदन दिलंय. यामध्ये 12वे ट्रान्सफर स्टेशन प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात आग लागल्यानं आगीच्या धुरामुळे परिसरातील नागरिकांना श्वास घेण्यास त्रास होतोय. येथे नेहमी आग लागत असते. याचा अर्थ प्रशासनाकडे प्रकल्पाकडे दुर्लक्ष होत आहे व नियमांचं उल्लंघन करून येथे कचरा साठवला जातो. तेथे कोणत्याही प्रकारचं विलगीकरण होत नाही. हा प्रकल्प नागरिकांच्या आरोग्यासाठी शाप ठरतोय. तरी हा प्रकल्प लवकरात लवकर बंद करावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. कल्याण डोंबिवली मनपाचे प्रमुख अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी यांच्याशी संपर्क साधला असता कल्याण डोंबिवली मनपाच्या 7 अग्निशमन बंबाच्या गाड्या आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी सुमारे 8 तासाच्या अथक प्रयत्नातून आगीवर नियंत्रण आणत धुराचे लोट कमी करण्याचं काम करत आग विझवली असल्याचं सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.